आ, नाव आ, जर आपण पाहिलं आज मी तरी शुभेच्छा द्यायला होती कारण जे इलेक्शन आम्ही या विधानसभेमध्ये लढलो आणि जे निकाल आम्हाला अपेक्षित होता त्याच्यापेक्षाही जास्त जे निकाल या महाराष्ट्राच्या जनतेने देवेंद्र फडणवीस जे निकाल दिलेला आहे तर मला वाटते मुख्यमंत्रीपदी आमचे देवेंद्र फडणवीसजी विराजमान होणार आहे आणि त्याच्याकरिताच मी आज आली होती आणि शुभेच्छा दिल्या आहेत आता मात्र कालपासून एक व्हिडिओ जो व्हायरल होतो त्यामध्ये बच्चू कडू म्हणतायत की नवनीत राणांनी माझ्या विरोधात उभं राहून दाखवावं मग समजेल नेमकं काय होतं त्यांनी कुठल्याही पद्धतीचं श्रेय घेऊ नये माझा श्रेय तर नाहीच आहे दादाला एवढंच म्हणन मी मी कुठे म्हणते की माझा श्रेय आहे माझी जनतानी ते बदला घेतलेला आहे आणि जनतानी त्यांची जागा दाखवून दिलेली आहे ते येणाऱ्या काळामध्ये सुद्धा ते आपण पाहू पण दादा आता कसं वाटतंय गोड गोड वाटतंय म्हटलं हा जनता जनार्दन ची अवकात काढणारे असे लोकांना जनता जनार्दन त्यांची अवकात दाखवून देते तर मी तर खूप लहान आहे मी वयाने लहान आहे अनुभवानी लहान आहे आणि तसही मी माझी सैनिकाची मुलगी आहे तर माझी औकात तर बरेचसे लोक काढत असतात आणि त्याच्यातले बच्चू माझी औकात काढली आहे तर एक माझी सैनिकाची परिवाराची औकात काढणारे लोकांची औकात हा लोक दाखवत असतात असं म्हटलं की महाराष्ट्रातला कुठलाही मतदारसंघ सांगा त्या ठिकाणी आव्हान दिलेलं आपले स्वतःचे मतदारसंघ दिवे लावू शकले नाही तर दुसऱ्याच्या मतदारसंघात जाऊन काय दिवे लावतात भाजपमध्ये हो आम्ही देवेंद्र जी जींचे सैनिक आहे आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता म्हणून जे गेल्या सॅक्रिफाईस देवेंद्र फडणवीसजींनी दोन अडीच वर्ष अगोदर केलेला आहे तो परत रिपीट होणार नाही आणि भारतीय जनता पार्टी हे आमचे देवेंद्र फडणवीस जींनाच मुख्यमंत्री करतील एवढा विश्वास आहे आणि मी आज शुभेच्छा द्यायला झाली देवेंद्र फडणवीसांचं कौतुक केलं वाट आजच्या बाईटमध्ये सूर बदलले काय अरे देवा कोणी कोणी कौतुक केलं संजय राऊतने बाप रे बाप मैंने सुना है हमेशा कि समय देखकर बहुत सारे लोग बदलते हैं पर ऐसे लोगों के भी सूर बदलते हैं ये मैंने पहली बारी सुना है मुझे बारी है मला असं वाटतंय की संजय राऊतजींचे सूर नाही दिशाही खूप लवकर बदले संजय राऊत आता शिंदे शिंदे म्हणतात शिंदे पाठिंबा दाखवलेला आहे म्हणतात की मोदी शाह निर्णय घेणे तो आपण त्याच्यावर म्हणतात की आता यांना बाळासाहेबांचे विचार आणि बाळासाहेबांचे नाव घ्यायची परवानगी द्यायला नाही कारण की त्यांनी सगळे निर्णय जे ते मोदींना दिलेलं कसं फक्त राम ते रामजी जेव्हा ते म्हणत होते की रामजी आमचे घरचे नाही आहे भारतीय जनता पार्टीचे तर तसेच महाराष्ट्रामध्ये बाळासाहेबांचे विचार हे एक परिवारातले नाही तर महाराष्ट्राच्या जनतेचा विचार घेऊन आम्ही चालतो आहे तो, तो कोणी किती काही म्हटलं तर तो नाव कोणी आमचे तोंडी आमचे विचार बंद करू शकत नाही रवीजी वारंवार तो आहे ते अपक्ष निवडून येताना पाहायला मिळतात मात्र त्यांना यावेळेस मंत्रिपद मिळावं यासाठी काय आमचं लक्ष आज एकच आहे की देवेंद्रजी फडणवीसला परत एकदा मुख्यमंत्रीची शपथ घेताना पाहायला पाहिजे तेचा करीता देवाला त्याच्याकरिता आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीमध्ये भाजपने एकटे लढावं अशी मागणी हे पहा आम्ही महायुतीची सरकारमध्ये आहे आम्ही सगळे मिळूनच लढणार आहे येणाऱ्या काळामध्ये सुद्धा थँक्यू